massajog चे मयत सरपंच Santosh Deshmukh यांना जाऊन आज 24 दिवस पूर्ण होत आहेत. मात्र अद्यापपर्यंत जे मुख्य आरोपी sudarshan ghule आहे त्याला अटक केली जात नाही. त्याचबरोबर जे की सुधीर सांगळे असेल किंवा कृष्णा आंधळे असेल हे आरोपी फरार आहेत. मात्र याच्यामधील जे की खंडणी प्रकरणातील 1 कोटी रुपये मागितल्या प्रकरणी walmik karad हा स्वतः आत्मसमर्पण केलेला आहे. मात्र अद्यापपर्यंत 3 आरोपी अटक होत नाही. त्या संदर्भात जे की बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरोशे नावाच्या एका व्यक्तीनं जे आहे ते आंदोलन सुरू केलेलं आहे. आज आंदोलनाचा 5वा दिवस आहे. मात्र ते उपोषण थांबलं पाहिजे, तब्येत देखील खालावलेली आहे. ते की मयत सरपंच Santosh Deshmukh आहेत, त्यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी आज त्यांची भेट घेतलेली आहे. माझ्यासोबत स्वतः धनुभाऊ आहेत. काय सांगाल भाऊ, आज तुम्ही त्यांची भेट घेतलेली आहे?
उपोषण चालू आहे त्यांचा, आज पाचवा दिवस आहे आणि त्यांची तब्येत खूप खालावलेली आहे. मला समजताच मी massajog इथं आलो आणि जे उपोषण चालू आहे ते मी त्यांना सोडण्यासाठी विनंती करणार आहे. संबंधित अधिकारी आहेत तहसीलचे, ते येत आहेत. मी विनंती करून उपोषण त्यांना स्थगित करण्यासाठी विनंती करणार आहेत आणि म्हणजे उपोषणासाठी पुढील दिशा ठरवण्यासाठी, न्याय मागण्यासाठी सगळ्यांची साथ सोबत पाहिजे. एकटे उपोषण करतायत ते, त्यांची पण गरज आहे सगळ्यांना. तर त्या हिशोबाने मी आलो इथं आणि त्यांना विनंती करतोय ते उपोषण सोडवण्यासाठी मी इथं आलो.
पाहायला गेलं तर काल walmik karad जे आहे स्वतः त्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे, स्वतः शरण गेलेलं आहे. शरण जाण्याच्या अगोदर काही तासापूर्वी एक व्हिडिओ प्रसार माध्यमांवरती येतो आणि त्या क्षणी walmik karad हा जे आहे ते आपलं आत्मसमर्पण ते CIDच्या पाषाण रोडच्या कार्यालयामध्ये करतो. इंटेलिजन्स काय करते नेमकी?
त्याची चौकशी त्यांनी केली पाहिजे आणि त्याचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, जे डिपार्टमेंट आहे, त्या डिपार्टमेंटना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ती सगळी माहिती घेतली पाहिजे. ती माहिती घेतल्यानंतर सगळं कळलं, कोण कुठून आलं, आपल्याला सगळ्या गोष्टी कळतील. काही कुठलीच गोष्ट झाक नाही, कारण येताना काय असं उघड्यावर येत नाही कुठे, टोल आहेत व रस्त्यामध्ये, त्याची निगराणी खाली जे काय त्यांना त्याची मदत होऊ शकते. कोण कसं आलं, कोणी प्रसारमाध्यमांना कोणी सांगितलं किंवा प्रसारमाध्यमांना ठराविक प्रसारमाध्यमांनाच कसं कळलं. कारण का मी काल बघत होतो, सगळे आपले सोशल मीडियाचे बंधू सगळे फिरत पळत होते एका कुणाच्या पण मागं, ते पुढं पळत होते, हे मागं पळत होते. असं नाही झालं पाहिजे. प्रसारमाध्यमाच्या सामोरं गेलं पाहिजे की नेमकी काय भूमिका आहे, कोण कुठून आलं, कोण कसं झालं, हे सगळं कळलं पाहिजे.
पाहायला गेलं तर त्या पूर्वीचा एक प्रश्न विचारायचा आहे मला. ज्या गाडीमधनं walmik karad आले ती गाडी देखील बीडमधली आहे, शिवलिंग मोराळे व्यक्तीची गाडी आहे अशी माहिती मिळालेली आहे, समोर माहिती देखील आलेली आहे. त्या संदर्भात जे की परळीचे काही नगरसेवक देखील त्यांच्या संपर्कात होते. ज्यावेळेस माध्यमांनी त्यांना विचारलं ते लोकांना काही, तर आम्ही वाल्मिक कराडांसोबत होतो, आम्ही दर्शनाला गेलतो, अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया, संमिश्र प्रतिक्रिया आल्या. यावर काय सांगायला, चौकशी झाली पाहिजे?
नक्कीच चौकशी झाली पाहिजे. ते तर त्यांचे व्हिडिओ आहेत, नाव पण आहेत, ते कुठं गेलते, काय गेलते, खरंच गेलते का, याची चौकशी करायला पाहिजे. आणि ती चौकशीचा भाग आहे तो CID ऑफिसरचा आहे आणि त्यांनी हे सगळं केलं पाहिजे, जेणेकरून जे काय राहिलेले आरोपी आहेत ते शोधण्यासाठी त्यांना मदत होईल. त्यांच्याकडून पण माहिती मिळू शकते एखाद्या वेळेस की ते कुठं आहेत, कुठं लपलेले आहेत आणि शरण येण्याच्या अगोदर त्यांना पकडण्यात.
massajog मध्ये जलसमाधी आंदोलन झालं, त्या ठिकाणी संपूर्ण आंदोलन पाहिलं गेलं, आक्रोश होता, रोष होता मनामध्ये, मात्र पोलीस अधीक्षकांच्या मध्यस्थीनंतर आंदोलन थांबण्यात आलं. काय मागणी होती त्या आंदोलनामधून? आणखी 3 आरोपी अटक केले जात नाहीत, जे की आपण बघू शकतो फक्त walmik karad आत्मसमर्पण करतोय तोपर्यंत पोलीस काय करतात आणि तुमचं आंदोलन कशामुळे होतं ते आणि तुम्ही मागं घेतलेलं आहे.
सगळ्या गावाच्या समाजाच्या भावना तुटत आहेत. ज्या महिला आहेत गावातल्या, सर्वसाधारण जे लोक आहेत आमच्या गरीब लोक, सर्व स्तरातले लोक, महिला, लेकरं, पुरुष वर्ग, अशा लोकांना असं वाटायला की म्हणजे न्याय कधी मिळतो, हे आरोपी कधी जेरबंद होतात. आणि मग वेगवेगळ्या माध्यमातून मी काल इकडं होतो, तुम्हाला माहिती आहे, तर मी गावात अगोदर जायच्या अगोदर निवेदन वगैरे झालं होतं. आणि आज पण मी जिथं नेहमीप्रमाणे जिथं बसतो मी अण्णाच्या जिथं आपण बसतोय तिथं सगळे लोक वगैरे भेटायला येतात, तर तिथं मला DYSP साहेब आले, म्हणले असं प्रकार चालू आहे. तर इकडून SP साहेब आले, पण मी विनंती केली गाववाल्यांना की कुठलंही आपल्याला कुणाला त्रास होईल अशी कुठली गोष्ट करू नका, कारण DYSP साहेब म्हणले आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुमच्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करतोय, तपास एकदम चांगल्या पद्धतीनं चालू आहे. आणि SP साहेब हे आले, मला निरोप आला, गावकऱ्यांना मी विनंती केली की माझ्या विनंतीला त्यांनी पण मान ठेवला, नाहीतर येत नव्हते ते पाण्यामधून बाहेर. म्हणलं या विनंती करतो मी तुम्हाला, आणि त्यांच्याकडून त्यांना निवेदन दिलं आणि वेळ घेतला. आणि पुढील त्यांनी काही निवेदन आणि जे काही सांगितलंय म्हणजे आश्वासन दिलंय ते मी अजून पेपर नाही वाचला, मी इकडे निघून आलो. तर त्या भावनाच्या म्हणजे ज्या भावना आहेत समाजाच्या, त्याच्या आक्रोशात ते गोष्टी झालेल्या आहेत.
पोलीस ज्या पद्धतीने वाल्मिक कराडचं आत्मसमर्पण करण्याची वेळ बघत होते त्याच पद्धतीने 3 आरोपींची वेळ वाट बघतात का की आत्मसमर्पण कर?
कालचा प्रकार घडलाय त्याच्यावर त्यांनी मग जशा पद्धतीनं ते आत्मसमर्पण झालंय तर त्याच्यातली काही लोकांना ज्या गोष्टी माहीत असू शकतात त्या लोकांना चौकशी करून आत्मसमर्पण करायच्या अगोदर त्यांना जेरबंद केलं पाहिजे आणि चौकशीतून त्यांना 100% काही ना काही धागादोरा लागेल.
हायकोर्टामध्ये तुम्ही एक रिट दाखल केलेली आहे, सबमिट केलेली आहे, त्याच्यामध्ये विशेष बाब म्हणजे dhananjay munde यांच्या मंत्रिपदाची देखील तुम्ही मागणी केलेली आहे की राजीनामा घेण्यात यावा.
आता ह्या प्रकरणामध्ये स्टेप आहे. पहिलं मी म्हणतोय की मला न्याय पाहिजे, निपक्षपातीपणे मला न्याय मिळाला पाहिजे. आणि बऱ्याचशा गोष्टी आता हे जेरबंद झाले की मग न्यायालयीन प्रक्रिया चालू होईल, तर त्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आपल्याला कुठं अडचण नाही आली पाहिजे. म्हणजे त्या हिशोबानं आपण सगळ्या गोष्टी विचारपूर्वक करतोय आणि विचारपूर्वकच करत राहतो.
मागणी केली का तुम्ही त्यांच्या राजीनाम्याची?
आम्ही हे सगळे तुम्हाला मी त्या काल पण बोललो होतो मी की मला सगळ्या गोष्टीवर विचार करणे आणि मग तसं पुढं पाऊल टाकणे, मला सगळ्यांना विचार.
त्याच्या आता मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी असणार? कारण आपण काल देखील त्यांनी बोलताना म्हटलेलं आहे कोणालाही सोडलं जाणार नाही, सगळ्यांवरती कारवाई केली जाईल. मात्र कारवाई कधी केली जाईल आणि 3 आरोपी कधी अटक होतील?
लवकरच आरोपी जेरबंद होतील असं त्यांचं आश्वासन आहे आणि योग्य कारवाई केली जाईल. कोणी जरी असलं, कोणाच्या जवळचं असलं तरी कोणाला सोडलं जाणार नाही. आणि काल तर त्यांनी परत माझं बोलणं झाल्यावर परत बोलले पण की फाशी जोपर्यंत ह्या आरोपींना फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्यासोबत आहेत आणि नक्कीच फासावर चढू.
कुठेतरी पाठीशी घालत नाही.
तपास अधिकारी सगळे जे तपास होईल ना त्यावेळेस कोणी चुकीचं पाऊल उचललं तर ती यंत्रणा त्यांची आहे. संबंधित अधिकारी कोणी काही चुकीचं केलं तर त्यांच्यावर त्यांचा वॉच आहे ना, ते बघतील त्यांचं.
वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत तुमचा काही संपर्क आहे का? तुम्हाला काही या संदर्भातली विचारपूस केली जाते का?
नाही, परवा मीच स्वतःहून आलो होतो की म्हणजे कुठपर्यंत तपास आला आहे, म्हणजे काय काय चाललंय आढावा घेण्यासाठी मी आलो होतो. त्यांनी मला आश्वासन दिलं होतं आदल्या दिवशीच की 1-2 दिवसामध्ये नक्कीच आरोपी आम्ही पकडण्याचा प्रयत्न आहे आणि आम्ही ते करू. आणि तसं झालं.
नक्कीच हे होते धनंजय देशमुख. एकंदरीत पाहायला गेलं तर 24 दिवस पूर्ण होतात, मात्र इंटेलिजन्स काय करता येत, पोलीस यंत्रणा काय करते आणि CIDचे वरिष्ठ जे लेवलचे अधिकारी आहेत, 9 पथकं वेगवेगळ्या भागामध्ये राज्यामध्ये पाठवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर 150हून अधिक जे आहे ते अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संख्या देखील पाठवलेली आहे. मात्र ते काय करतात, त्याचबरोबर माध्यमांना माहित होते, मात्र तिथल्या अधिकाऱ्यांना काय माहित होत नाही आणि आत्मसमर्पण करण्याची वेळ येते ती काय वेळ येते, पोलीस यंत्रणा किंवा CIDचा विभाग काय करतो असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण केलेला आहे. तात्काळ आरोपींना सजा मिळाली पाहिजे अशी देखील त्यांनी मागणी केलेली आहे. मुंबई तकसाठी योगेश काशीद, बीड.